इन्कम टॅक्स हा सर्वसामान्य नोकरदार वर्गाच्या अगदी जिव्हाळ्याचा विषय. मात्र हाच इन्कम टॅक्स आमदार खासदार यांना देखील असतो का? आमदार खासदारांनाही इन्कम टॅक्स भरावा लागतो का? आणि जर भरावा लागत असेल तर तो ते कसा भरतात? त्यासाठी काही वेगळे नियम आहेत का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जर तुम्हाला हवी असतील तर आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि अजूनही तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. नुकताच मध्य प्रदेशच्या राज्य सरकारनं तिथल्या आमदारांनी स्वतःचा इन्कम टॅक्स स्वतः भरावा असा एक नियम जारी केला आणि या अनुषंगानंच आमदार खासदार यांचा इन्कम टॅक्स हा विषय चर्चेत आला. त्याचबरोबर अठराव्या लोकसभेत नवनिर्वाचित खासदारांना ज्या सुविधा मिळतात त्या सुविधेबाबत इन्कम टॅक्स संदर्भात चर्चा सुरू आहे. दरम्यान भारतामध्ये अशी काही राज्य आहेत की ज्या राज्यात त्यांच्या आमदारांचा इन्कम टॅक्स हा अप्रत्यक्षरित्या जनतेच्याच पैशातून भरला जातो. या राज्यामध्ये मध्य प्रदेश, छत्तीसगड, आंध्र प्रदेश, पंजाब, हरियाणा, झारखंड, तेलंगणा या राज्यांचा समावेश आहे. या राज्यांनी लोकप्रतिनिधींचं वेतन भत्त्याशी संबंधित कायद्यात आपल्या सोयीनुसार दुरुस्ती केलेली आहे. उर्वरित राज्यात मात्र आपापला आयकर स्वतःच भरतात. बरं, यातून देखील एक पळवाट अशी काढली आहे की बहुतांश राज्य आमदारांचं वेतन इतकं कमी ठेवतात की त्यावर आयकरच बसत नाही. मात्र वेतनाशिवाय भत्त्यांच्या स्वरूपात त्यांना जोरदार रक्कम दिली जाते. दरम्यान खासदार आणि आमदार या दोघांनाही इन्कम टॅक्स भरावा लागतो. त्यामुळे आमदार खासदार हे कोणाशी संलग्न नसतात, कोणाचेही कर्मचारी नसतात. त्यामुळे त्यांना इन्कम टॅक्स भरण्यासाठी वेगळ्या व्यवस्था करण्यात आलेल्या आहेत. संसदेतल्या खासदारांची कमाई income tax for other source म्हणून मोजली जाते, त्यावर टॅक्स भरावा लागतो. खासदार किंवा आमदारांना जो पगार मिळतो त्यावरच त्यांना टॅक्स द्यावा लागतो. मात्र आमदार आणि खासदारांना जो भत्ता मिळतो त्या भत्त्यांवर त्यांना इन्कम टॅक्स मधून सवलत मिळते. या भत्त्यांवर त्यांना इन्कम टॅक्स भरावा लागत नाही. तसंच खासदारांना मिळणारा डेली अलाउन्स, ऑफिस भत्ते यातून सूट आहे. खासदारांना साधारणतः एक लाख रुपये पगार मिळतो, त्यावरच त्यांना इन्कम टॅक्स द्यावा लागतो. आमदारांसाठी बोलायचं झालं तर प्रत्येक राज्यात आमदारांसाठी वेगवेगळे नियम आहेत. तसंच प्रत्येक राज्यातल्या आमदारांचा पगारही वेगळा आहे. त्या त्या राज्यातल्या आमदारांना जो पगार मिळतो त्यावर त्यांना टॅक्स भरावा लागतो. काही राज्यात आमदारांच्या सॅलरीवर लागणारा इन्कम टॅक्स हा तिथलं राज्य सरकार भरतं. आता मात्र या यादीतून मध्य प्रदेश सरकार वगळलं आहे. मध्य प्रदेशात आता आमदारांनी स्वतःचाच इन्कम टॅक्स स्वतः भरावा असा नियम करण्यात आलाय. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.